गोंधळलेलं सारं हे जग माझं सुखासाठी तुझ्या मिठीत राहावं. विसरते मी दुःख सारे फक्त एक नजर तुला हसताना पाहावं. प्रिय सखी, जशी आहेस तशीच खूप गोड आहेस तू. कोणत्याही साज शृंगाराची गरज नाही तुला. माझ्या आयुष्याची शिल्पकार आहेस. मला प्रत्येक जन्मी प्रेम मिळावं तर तुझ्याच रूपात मिळावं. माझा जीव गेला तरी चालेल, पण माझा जीव ज्या जीवात अडकलाय ना त्याला काही होऊ देऊ नका. त्याला नेहमी सुखी ठेव. कारण मला काही झालं तरी मला काहीच वाटत नाही, पण माझ्या जीवाला थोडा जरी त्रास झाला ना तर सहन होत नाही. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असं नाही, परंतु आनंदानं जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळेल. समोरचा प्रेमात आहे आणि ते अपूर्ण आहे हे ठाऊक असताना आणि ते स्वीकारणारं कुणी असेल तर ती रुक्मिणी असते. आहे एक कळी जी फक्त माझ्यासाठी फुलते. माझ्या मनातील फुलपाखराला फक्त तिलाच पाहून आनंद मिळतो. तिचं हसणं, गोड दिसणं जणू माझ्या नयनांची तहान भागवतो. रोज तिच्या प्रेमात पडण्यास जणू तिचा चेहरा मला नव्याने जागवतो. दिवसाची सुरुवात आणि रात्रीचा शेवट मी फक्त तिच्यातच गुंतून राहतो. तिच्यासोबत बोलताना मिळणाऱ्या आनंदात मी एक वेगळाच सुख पाहतो. ती अशी, ती तशी, मनात सारखं चालू असतं फक्त तिचंच गुणगान. जणू आता तिच्याशिवाय या हृदयात जिवंत नाही राहणार प्राण. दिसण्यावरून माणूस सुंदर असेल असं नाही. सुंदरता बदलत्या काळानुसार ढवळून जाईल, पण माणसाचं मन, चांगुलपणा, प्रामाणिकपणा हेच त्याची मौल्यवान सुंदरता. त्रास म्हणजे काय, जेव्हा मनात खूप काही बोलायचं असतं पण शांत राहावं लागतं, कारण ऐकायला कोणी नसतं आणि समजून घेणारंही कोणी नसतं. दोष देत राहिलो मी त्या विधात्याला, अन खेळ सारा नशिबाचा वाटत होता. मी तर झुरत राहिलो फक्त एकतर्फी, पण तिला तर दुसराच कोणी आवडत होता. नात्यात ओढ असेल तर आपोआप वेळ मिळतो. वेळ मिळाला तर बोलणं होतं. बोलणं झालं तर भावना समजतात आणि भावना समजल्यावर नातं टिकतं. नातं टिकलं तर आयुष्य सुंदर होतं. माझ्या नशिबी उपकाराचा भार आहे, मदतीचा कुणी हक्क माझ्या माथी नको. तुझ्याशी ओळख झाली, शब्दात मैत्री खुलली, हळूहळू भावनांची एक वाटचाल जुळली. काळाच्या पुलाखाली विसरलेले क्षण वाहून गेले, का अनोळखी तू झालीस पुन्हा हेच न कळले.